मी भारत पाकिस्तानवर एक हिंदी व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्या शेवटी काश्मीर टुरिझमची अशी तोडफोड आयडिया होती ना, पण ती लोकांपर्यंत पोचलीच नाही, कारण तिथपर्यंत कोणी व्हिडिओ पाहिलाच नाही. म्हटलं अशा आयडिया लोकांपर्यंत पोचवायच्या असतील ना तर एकच मार्ग आहे, पोचलेल्या लोकांसमोर त्या आयडिया मांडायच्या, मराठीतून बोलायचं. तर आता तुम्ही म्हणाल काश्मीरच्या टुरिझमचं तुला काय घेणं आहे? अरे घेणं नाही कसं, आपण म्हणतो ना काश्मीर आपला आहे, मग लोकं पण आपले आहेत तिकडचे. रोजगार नाही मिळाला तर कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने जातील. आणि आपल्या घराचं अंगण आहे ना, त्या घराच्या अंगणात आपण गल्लीतलं कुत्रं भुंकतंय या भीतीने नाही जाऊन कसं चालणार? मग ते अंगण आपलं कसं? अशा जरबेने जायचं ना त्या अंगणामध्ये, ते गल्लीतलं कुत्रं सोडा, 50 कोस दूर बी कसे कुत्ते असतील ते कायमचं भुंकणं विसरायला पाहिजेत. पण प्रॅक्टिकली विचार करायला गेला तर आता काश्मीरच्या टुरिझमचा बँड वाजला आहे. कोण जाणार आहे तिकडे? 6 महिने, 1 वर्ष, अरे 2 वर्षापेक्षाही जास्त लागेल. कारण तिथे छोटीशी घटना लागली ना तर मीडिया असा त्याचा काहीतरी बनवून दाखवेल की परत काश्मीरमध्ये प्रॉब्लेम झाला. माझी आयडिया काय आहे, भारतातले जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स असतो त्यांना वर्षातून 3 आठवडे सुट्टी मिळते ना पेड, त्यांना अजून 3 आठवडे सुट्टी द्यायची, पहिले काही दिवस सरकारच्या खर्चाने, आणि त्यांना सांगायचं 3 आठवडे सुट्टी काश्मीरमध्ये जा आणि सुट्टीचा आनंद घ्या, आणि म्हणजे काश्मीरमधला पण टुरिझम चालू राहील. आणि त्या आर्मीच्या लोकांना एवढंच सांगायचं, 2 गोष्टी घेऊन जायच्या सुट्टीवर जाताना, परिवार आणि हतियार. मग बघूया चायला की कुठल्या अफजलची माव आली आहे त्या काश्मीरच्या जावळीमध्ये घुसायला. अशी भांडणं व्हायला पाहिजेत आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये. आता यावेळेला आम्ही यांना पकडणार. ती हिसाबची गोष्ट होती ना की येणारी 2 पावलं दिसत आहेत आणि जाणारी दिसत नाही आहेत, येणारी 2 पावलं दिसत आहेत आणि जाणारी 8 दिसत आहेत, म्हणजे त्या 2 पावलांना खांद्यावर घेऊन जाणारे अजून 8 पावलं आहेत, असा काहीतरी करून टाकायचं. तुम्ही म्हणाल हे शक्य, अहो काय शक्य नाही आहे, उद्यापासून करता येईल. आणि कसं करायचं, पहिले 6 महिने 100% खर्च सरकारने, एका विमानाच्या खर्चात होईल कमीच. त्याच्यानंतर 90% मिलिटरी आणि 10% सिव्हिलियन, आणि ते जे 10% सिव्हिलियन आहेत त्यांनी 10% आर्मीचा खर्च उचलायचा, म्हणजे सरकारला खर्च फक्त 80%. त्याच्यानंतर काही महिन्यांनी 20% सिव्हिलियन, 20% आर्मीचा खर्च सिव्हिलियन, 60% सरकार, असं करत नेऊन पोचायचं. 90% सिव्हिलियन, 10% आर्मी, 10%चा खर्च सिव्हिलियन करणार, सरकारला खर्च पण काही नाही, आर्मीला 3 आठवडे जास्ती सुट्टी मिळाली आणि मस्तच. तुम्ही असं होतं का? अरे का नाही होत? असे काय काय भन्नाट आयडिया असतात ना. मी 10 वर्षाचा होतो आणि एक खराब आयडिया आली होती माझ्या डोक्यामध्ये. माझा पत्ता होता तेव्हा रवी गोडसे, डोंबिवली. आणि समजा मी पत्र लिहिलं, मग तेव्हा काही ईमेल बिमेल काही नव्हतं, नुसतं पत्र पाठवायचं. आणि मी पत्र लिहितोय सचिन मधुकर परांजपे, पालघर, आणि मी त्याला स्टॅम्पच नाही लावला. तर पोस्ट काय करणार, मला पत्र परत आणून देणार की याच्यावर स्टॅम्प नाही आहे, डिलिव्हरी not possible. तर माझी डोक्यात आयडिया काय होती, जिथे टू आहे ना तिथे मी स्वतःचा ॲड्रेस लिहायचा, रवी गोडसे डोंबिवली, आणि फ्रॉम लिहायचा सचिन मधुकर परांजपे पालघर, जसं काही त्यांच्याकडून मला पत्र येते. आणि ते पत्र पोस्टात टाकायचं स्टॅम्प न लावता. पोस्ट काय करणार, ते सचिनना नेऊन देणार की तुम्ही लावलेल्या ह्याच्यावर स्टॅम्प नव्हता म्हणून, म्हणजे माझं पत्र फुकटात गेलं. अरे या 10 वर्षाच्या पोराच्या डोक्यातून आलेल्या आयडियाने भारताच्या अख्ख्या पोस्ट खात्याचं दिवाळं निघालं असतं. मराठी कविता आहे. सवे सेना भूपाल निघाला आहे, शिवलंघी उद्यान एक पाहे, रिघे तेथे मित सेवकासी बाहे, फौज सारी बाहेर उभी राहे. नळदमयंती आख्यानची सुरुवात आहे. अरे आपला मतदार राजा, आपण नळराजासारखे आहोत ना भारतीय लोक, घुसायचं मग त्या उद्यानामध्ये आणि फौज बाहेर उभे नाही, फौज बरोबर घेऊन जायचे, मग बघूया काय होतं. किती सुंदर आयडिया आहे यार, करून टाका DrRaviGodse.